27 फेब्रुवारी 2024 रोजी दोन गटातील कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या वादाच्या तपासाच्या कारणाने kolhapur आतील वाल्मिकी नगर इथल्या इमारतीत दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या कुटुंबातील सदस्यांसह पोलिसांनी काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं kolhapur आतील मिरजकर तिकटी परिसरात असणाऱ्या हिंदू एकता सभागृहात पत्रकार परिषद पार पडली. यात सकल हिंदू समाजाच्या वतीनं पोलिसांकडून झालेल्या मारहाणी प्रकरणी संबंधित पोलीस निरीक्षकांना बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत सकल हिंदू समाजाचे गजानन तोडकर यांनी अधिक माहिती दिली.
साने गुरुजी वसाहतीमध्ये शिवगंगा कॉलनी आणि वाल्मिकी नगर म्हणून अशा मध्ये दोन भाग आहेत. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी काही परस्पर तिथला वाद आहे, तो काय त्यांच्या त्यांच्या मिटलेला होता. पण दिनांक 27ला आपले काही कार्यकर्ते हिंदू एकताचे ज्या शिव्याच्या बाजारपासून जो रिंग रोड आहे, या रिंग रोडच्या एका चिकनच्या गाडीवरती जवळजवळ एक आपले 15 ते 20 कार्यकर्ते एकत्र थांबले होते गाडी लावून. त्या ठिकाणी त्या दिवशी एक मेसेज फिरला की शिवगंगा कॉलनीमध्ये काहीतरी झालंय म्हणून. मी पटकन शिवाजी पाटलांना फोन लावला आणि बाबा काय झालंय तर तुम्ही या तिथं सांगतो तुम्हाला. मी तिथं पटकन पोचलो, आमच्या पोरांना फोन केला कुठं आहे, तर त्या ठिकाणी ते चिकनच्या गाडीवर एकत्र थांबलेले होते. मी ज्या वेळेला तिथं पोचलो त्यावेळेला PI स्वतः 3 गाड्या घेऊन साधारणतः एक 15 जण पोलीस की ह्यांना अमानुषपणे लाठीमार करत होते. म्हणजे अगदी खाली पाडून लाथा मारून चौघं चौघं पाच पाच जण काठी घेऊन मारत होते. मी त्यावेळेला शिवाजी पाटलांना म्हणलं सुद्धा की साहेब तुम्ही अशा पद्धतीने करला, उद्या मी यांची मेडिकल करणार. तरी सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. वैभव कडे नावाच्या मुलग्याचा हातातला मोबाईल काढून घेतला, त्याचा मोबाईल स्वतः PIने तिथं आपटला, त्याचा मोबाईल सुद्धा दिलेला नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं या ठिकाणी या माणसानं सुपारी घेतलेली आहे का समजत नाही. कारण फक्त हिंदुत्ववाद्यांना कार्यकर्त्यांना दडपशाही करायची, मारायचं. कारण जर दुसऱ्या बाजूला बघितलं तर अनेक प्रकार घडलेले आहेत. दसरा चौकामध्ये ज्या जय श्रीराम घोषणा दिल्या म्हणून त्या ठिकाणी दगडफेक झाली, मग त्यावेळेला अशा पद्धतीनं कारवाई केली नाही. ज्या वेळेला दांडगावडीमध्ये मदरसा पाडली त्यावेळेला बायका पोरं त्या मदरसामध्ये मुसलमानांची बसली, त्यावेळेला त्यांची तिथं बळाचा वापर केला नाही, तिथं त्यांना बाहेर काढलं नाही. मग एका बाजूला फक्त हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्यावरच अन्याय करायचा, त्यांनाच मारहाण करायची आणि या कामापासून थांबवायचं बघायचं, तर ही दडपशाही सकल हिंदू समाज, हिंदू एकता, सर्व संघटना कदापिही सहन करणार नाहीत. जोपर्यंत या झाडे साहेबांची बडतर्फ करत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील. तर आता कालच SP साहेबांना सुद्धा आपण त्या संदर्भात बोललेलो आहे. या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री सुद्धा येणार आहेत, याची सुद्धा संपूर्ण कल्पना मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्यावर ताबडतोब 8 दिवसात कारवाई बडतर्फाची व्हावी असे मी या निमित्तानं मागणी करतो.
यावेळी दीपक देसाई, शिवानंद स्वामी, सुनील सामंत, उदय भोसले, आशिष लोखंडे, अप्पासो बननेवार, संदीप सासने यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह हसित बनगे, kolhapur.